काळ्या अक्षरातनं लिहावा असा दिवस खरं तर काल परवा घडला. ज्यांनी आपलं तारुण्य बघण्याच्या आतच अतिशय लहान दोन चिमुकल्या कार्तिकी आणि दुर्वा या दोन चिमुकलींवरती जो अमानुषपणे अत्याचार झाला आणि एका शब्दात व्यक्त करता येणार नाही अशा वाईट प्रवृत्तीच्या व्यक्तिमत्वाने त्यांची निर्घृण हत्या केली. या प्रवृत्तीचा आणि त्या व्यक्तीचा मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. खरं तर अशा घटना आपण रोज बातम्यांमध्ये इकडे तिकडे ऐकतो, परंतु एवढ्या सुसंस्कृत शहरामध्ये अशा प्रकारची घटना घडणं आणि ती पण बाहेरून येऊन कुठल्या तरी बंगालहून येऊन एखाद्यानं करणं, त्या व्यक्तीचं वय 50 इथनं असणं, ही मनाला अत्यंत वेदनादायी आणि विचार करायला लावणारी गोष्ट आहे. खर तर आतापर्यंत अनेकदा अशा घटना घडल्या. मगाशी काही मंडळींनी सांगितलं की यातल्या कितींना शिक्षा झाली हेही आपण पाहिलं पाहिजे. हे पोलीस यंत्रणेला धन्यवाद देईल की अल्प वेळेमध्ये त्यांनी आरोपी शोधून काढला, परंतु इथून पुढची प्रक्रिया फार महत्वाची. आपण बरीच मंडळी कोर्ट कचेऱ्या पाहतो, आरोपी पकडला जातो पण त्याला शिक्षा होण्यापर्यंतचे पुरावे जमवणं हे फार कसोटीचं काम आहे. आणि अशी घटना असेल तर मला वाटत नाही तिच्यामध्ये कोणी I witness असेल. पण माझी पोलीस यंत्रणेला विनंती आहे की आम्ही सर्व मंडळी लागेल तेवढ्या साक्षी देण्यासाठी तयार आहोत. आपण पुरावे जमा करण्यामध्ये कुठे कमतरता भासून देऊ नका. या आरोपीला फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे, त्याकरता तशा प्रकारची चार्जशीट बनवा. त्यामध्ये सर्व ग्रामस्थ लोक तुमच्या बरोबर असतील आणि त्यामध्ये फास्टॅग वरती ही केस आली पाहिजे. माझं वकील मंडळींना म्हणणे आहे की आपण याच्यामध्ये दीपक भाऊ, तुम्ही वकील मंडळींनी बारकाईने चार्जशीट जास्तपर्यंत आरोपीला शिक्षा होईपर्यंत लक्ष दिलं पाहिजे, कारण तरच या परिवाराला न्याय मिळू शकतो. खरं तर आपण आता सांगतोय की परप्रांतीय लोक येऊन इथं अशा घटना घडल्या. चाकण पोलीस स्टेशनने गेल्या अनेक वर्षापासून भाडेकरू जर नेमायचं असेल तर पोलीस स्टेशनला त्याचं भाडेकराराची एक प्रत द्यावी लागते. माझं खेड पोलीस स्टेशनला देखील आव्हान आहे, आपणही तशा प्रकारचे कडक निर्बंध लादावेत की प्रत्येकाने भाडेकरू नेमताना तो मराठी माणूस असू दे बाहेरचा असू दे, त्याच्या पुराव्यासहितची सर्व भाडे कराराची कॉपी पोलीस स्टेशनला द्यावी आणि जे देत नसतील त्यांच्यावर काहीतरी कठोर कारवाई करावी. ती लोक आमच्यातली असली तरी चालतील, कारण ही गोष्ट फार गरजेची आहे. याच्या पलीकडे एवढी वाईट मानसिकता जेव्हा माणसांची होते, काही मंडळींनी सांगितलं की मोबाईलचा अतिवापर किंवा इंटरनेटवरती सरकारने जे बंधन आणायला पाहिजे किंवा जे 18 वर्षाच्या आतल्या ज्या काही मर्यादा असायला पाहिजे त्या नाहीत. आम्ही युट्यूब उघडलं तरी नको त्या गोष्टी आम्हाला दिसतात. आमच्यासारख्याला लाज वाटते की वडिलांच्या हातात मोबाईल द्यावा का नको, आई वडिलांच्या हातात द्यावा का लहान मुलांच्या हातात द्यावा. साधी गोष्ट एखादी बातमी पाहायला गेलं तरी खाली कुठल्याही गोष्टी त्याच्यामध्ये दिसतात. याच्यावर सरकारने देखील गांभीर्याने विचार केला पाहिजे, लागेल ते बदल केले पाहिजे.
परंतु मी आवर्जून सांगेल, ही एक घटना आज हत्या झाली म्हणून समोर आली. अशा अनेक दबत्या आवाजातल्या घटना अक्षरशः काही शिक्षक देखील याच तालुक्यातले, जिल्हा परिषद असेल, खाजगी शाळा असेल, शिक्षक देखील लहान लहान मुलींवर अत्याचार करतात. बऱ्याच वर्षांनी त्या गोष्टी बाहेर येतात. कालची घटना आल्यानंतर माझ्यासारख्याला अनेक फोन आले की इथं असं होतंय, तिथं तसं होतंय. परंतु कुणीतरी समोर येऊन जेव्हा ज्यावेळेस तक्रार करतो त्यावेळेसच ती गोष्ट बाहेर येते. परंतु पालकांनी जबाबदारीने लक्ष दिलं पाहिजे की आपली लहान मुलं कोणाकडे ट्युशनला जातात, कोणाकडे शिकतात, तिथल्या शाळेत काही प्रकार घडतात का, याच्यावरही आपण सतर्क राहिलं पाहिजे. नुसत्या लहान मुलींच्या व्यतिरिक्त आपण आपलं खेडची कॉलेज पाहिली किंवा महात्मा गांधीची शाळा पाहिली, शाळा सुटल्यावर दर आठवड्यामध्ये 4-5 वेळा शाळेच्या बाहेर मोठ्या प्रमाणात भांडणं होतात. त्याचं कारण बहुतांश वेळा मुलीच असतात. पण ही कुठेतरी थांबली पाहिजे. मला वाटतं पोलीस यंत्रणेला आमची विनंती आहे, तुमच्या मदतीला आम्ही तरुण मंडळी, महिला मंडळी आहोत. आपण या हुतात्मा राजगुरूंच्या क्रांतिकारकांच्या भूमीतून आज या क्षणाला काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे की जर या रोड रोमियोला आपल्याला वटणीवर आणायचं असेल तर तुम्हाला आणि आम्हाला त्यांच्या कांठाळात मारण्यासाठी पुढे यावंच लागेल. वेळ प्रसंगी आपल्या गुन्हा दाखल झाला तरी चालेल, पण आपल्याला ही होणारी भांडणं नको ते प्रकार जे रोडला आपल्याला दिसतात ते थांबवण्याकरता तुम्ही आम्ही पुढे आलो पाहिजे. मुलगा कोणाचाही असू द्यात, त्याच्यावरती हात उचलण्याची हिंमत आपण दाखवली पाहिजे. कारण जर एखादं ठोस पाऊल उचललं तरच काही गोष्टी थांबतील. आज आपण या ठिकाणी निषेध व्यक्त करायला आलोय, आपल्याला वाटलेलं मोठा मोर्चा होईल, परंतु कुठल्या तरी गोष्टीची सुरुवात असते. आज आपण सर्वजण संवेदनशील व्यक्ती आहोत, कमी असलो तरी मला विश्वास आहे उद्या जर आपण ठरवलं कॅन्डल मार्च काढायचा, मोठा मोर्चा करायचा, तर यावेळेस हजारो लोक जमतील, एवढा मात्र माझ्यासारख्याला विश्वास आहे. परंतु एकच गोष्ट सांगेल, काहीतरी ठोस निर्णय आपल्याला घेतला पाहिजे की अशी घटना पुढे कधीच घडणार नाही, एवढा वचक या ठिकाणी बसला पाहिजे. कारण यापूर्वी देखील आपल्या कॉलेजच्या परिसरामध्ये अशीच एक घटना मोठ्या तरुणी बाबतीत झाली होती, पण आरोपीनं गुन्हा दाखल होतो, नंतरच्या काळात आरोपी सुटतात. म्हणून याच्यामध्ये विशेषतः वकील बांधव, आपण सर्व महिला भगिनींनी, आम्ही तरुण मंडळींनी शेवटपर्यंत लक्ष देऊ, या परिवाराला न्याय मिळवून देऊ. या परिवाराला आपण आर्थिक मदतीसाठी जे जे प्रत्येकाने जबाबदारी घेणार, मी माझ्या वतीने 10,000 रुपये देण्याचं या ठिकाणी कबूल करतो. परंतु आर्थिक मदत देऊन देखील आज त्या परिवारातल्या मुली परत येणार नाही. परंतु मला वाटतं आपल्या भावना जागा झाल्या पाहिजे. त्या मुलींकडे पाहिलं तर आपल्याला स्वतःच्या परिवारातल्या मुली आठवल्या पाहिजे, स्वतःच्या बहिणी, माया बहिणी आठवल्या पाहिजे. एवढं वाईट कृत्य केलंय, आमच्यासारख्याची चिडचिड होते, असं वाटतं कोर्टात आरोपीला नेताना त्याच्यावर हल्ला करावा, त्याला तिथं मारून टाकावं. पण कायद्याने बंधने दिलेत, कधीतरी तो कायदा हातात घेता येत नाही. पण विश्वास नाही की एखादा कार्यकर्ता तसं करेल देखील. परंतु माझी पोलीस यंत्रणा आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे, 100% 1 वर्षाच्या आत या केसचा निकाल लागेल. अशा प्रकारे फास्टॅग वरती नेण्याकरता आपण यामध्ये अंमलबजावणी करावी, एवढीच माफक विनंती करून या ठिकाणी थांबतो.
खरं तर आपण सगळेजण या ठिकाणी भावना व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. काल रात्री निवेदन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या दोंदेगावच्या अनुजाताई कोणकर यांचा फोन मेसेज आला की एवढी दुर्घटना काल गावामध्ये घडली, तुमचे मोर्चे, राजगुरुनगर शहर बंद वगैरे अशा काही घटना घडून तीव्र निषेध व्यक्त केला पाहिजे. मी म्हटलं सगळ्या गोष्टी होतील, परंतु आम्ही सर्व राजगुरुनगर.